लडाखमध्ये काय चाललंय हे कोणाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. दोन हजार एकोणवीसमध्ये जम्मू काश्मीरमधून आर्टिकल थ्री सेव्हन्टी काढून लडाख वेगळे करण्यात आले आणि दोनही युनियन टेरिटरी म्हणजेच केंद्रशासित प्रदेश करण्यात आले. सुरुवातीला खूप अपेक्षा होत्या, पण लडाखला आता आपल्या मागण्यांकरिता कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर यावे लागले. त्यांच्या मागण्या आहेत, नंबर वन, लडाखला पुन्हा राज्याचा दर्जा द्यावा, नाहीतर किमान जे अँड के सारखी विधानसभा असेल जेणेकरून ते स्वतःची सरकार निवडू शकतील. नंबर टू, लडाखची सत्त्याण्णव टक्के लोकसंख्या ट्रायबल म्हणजेच आदिवासी आहे. त्यांना शेड्यूल सिक्स अंतर्गत आदिवासी दर्जा दिला जाईल, जेणेकरून ते कायदे करून आपल्या जमीन आणि संस्कृतीचे रक्षण करू शकतील. थ्री, स्थानिकांना जॉब सिक्युरिटीकरिता पब्लिक सर्व्हिस कमिशन स्थापन करावी, जसे जे K P S C, B P S C. Number four, central लेवलवर दोन एम पी म्हणजेच दोन खासदार असले पाहिजे. आता लडाखमध्ये लोकसभेची एकच जागा आहे आणि राज्यसभेत एकही नाही. सोनम वांगचूक सहा मार्च ते सत्तावीस मार्च पर्यंत एकवीस दिवसांच्या उपोषणावर कडाक्याच्या थंडीत आपल्या मागण्या घेऊन बसले होते, ज्यात दररोज दोन एक हजार कार्यकर्ते मायनस दहा डिग्री सेल्सिअसवर उपोषणावर बसले होते. त्यांच्या आंदोलनाचा पहिला टप्पा संपला आहे. आता पुढे एक मोठा मोर्चा करण्याचा इशारा सोनम वांगचूक यांनी दिला आहे. वांगचूक यांच्या आंदोलनास लडाखमध्ये पाठिंबा वाढत आहे. कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स या आघाडीने आणि इतर अनेक संघटना या आंदोलनाच्या पाठीशी उभे आहेत. अशाच काही इंटरेस्टिंग माहितीसाठी युसीएन न्यूजला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.